तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये आणि परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या बागेची विरळणी ज्यावेळेस केली होती आपण एक महिन्यापूर्वी विरळणी केली होती. तर आपण काय केलं आहे, तर शेवग्यांचे झाडाचे शेंडे आहेत, शेंडे खुडलेले आहेत. जर जास्त हाईट न घेता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे विरळणीसुद्धा केली आहे आणि प्रत्येक झाडाचा शेंडासुद्धा आपण खोडलेला आहे. मॅक्झिमम एक 5.5-6 फुटापर्यंत आपण हाईट घेतली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे शेंडे आपण कट कात्रीने खोडलेले आहेत. बघू शकता तुम्ही, फ्लावरिंगसुद्धा दिसायला लागले आहे. अशा प्रकारे फ्लावरिंगसुद्धा चालू झालेलं आहे. तर या झाडाचं तुम्ही बघू शकता की एक मॅक्झिमम एक 5 ते 6 फांद्या ठेवलेल्या आहेत आपण झाडाला. जे सेंट्रल शूट आहेत, ज्या फांद्या एकदम मधोमध आणि एकदम उंच गेलेल्या आहेत त्या आपण कटच केलेल्या आहेत डायरेक्ट बोर्डातूनच. आणि जे साईड ब्रँचेस आहेत एक लईतलं एक 5 ते 6, 5 6 7 अशा फांद्या आपण ठेवलेल्या आहेत झाडाला, जेणेकरून की जास्त गर्दी पण झाली नाही पाहिजे आणि झाड सुटसुटीत राहिलं पाहिजे. एक महिन्यापूर्वी आपण विरळणी केली ती. अशा प्रकारे कटिंग छाटणी केलेली आहे आपण बागाची. एक जास्तीत जास्त 6-7 ब्रांचेस ठेवलेले आहेत आपण झाडाकडे. ऑगस्टमध्ये आपण या बागेत छाटणी केली होती, पंजे छाटणी घेतली होती आपण. तर या झाडाचं तुम्ही बघा, ही जी मधल्या फांद्या आहेत एकदम उंच गेलते ते आपण मध्ये म्हणजे झाड असं सेंटरला एकदम मोकळं केलेलं आहे आपण, जास्त गर्दी ठेवलेली नाही. तर या झाडाला तुम्ही बघू शकता किती फांद्या ठेवलेल्या आहेत आपण, 2 3 4 5 6 7, तर 7 फांद्या ठेवलेल्या आहेत त्या झाडाला आपण. जास्त गर्दी पण झालेली नाही बघा तुम्ही. आणि ज्यावेळेस शेंगा लागतील असे झाड एकदम म्हणजे हाईट जास्त जाणार नाही झाडाची. तर हे ह्या फांदीला बघा तुम्ही, असं साईड ब्रँचेस खालून निघतील आता.
म्हणजे झाड जास्त उंच जाणार नाही याचा उद्देश. सेंट्रल ब्रँच जे आपण कट केले आहे त्याचा उद्देश असा आहे की जे एकदम झाड उंच गेलं नाही पाहिजे, असे झाड पसरलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण विरळणी आणि एक छाटणी पण केलेली आहे म्हणायचं. तर ही जी आहे आपली ही ODC 3 तर तिचे शेवग्याचा प्लॉट आहे. 16 बाय 8 वर हा प्लॉट आहे आपला. बघू शकता कशा प्रकारे छाटणी केलेली आहे. आता फ्लावरिंग सुद्धा दिसायला लागले मित्रांनो. हे झाड बघा कसं एकदम स्प्रेड झालेलं आहे. सेंट्रल शूट एक पण नाही ब्रांचात, असं एकदम मोकळं झाड झालेलं आहे. तर अशा प्रकारे छाटणी घेतलेली आहे, म्हणजे शेंडा खुडलेला आहे आपण. फ्लावरिंग बघा सुरू झालेली आहे आता. हा जो आहे आपला एक 4 एकरचा प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही, तिथं फुल लागले आहेत. तर भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.